आदिवासी कोळी समाजाच्या वतीने तेरणा नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलन सुरू आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतो आहोत. आदिवासी कोळी समाजाच्या वतीने तेरणा नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलन चालू आहे. निलंगा तालुक्यातील कासारशिरसी महामार्गावर असलेल्या दादगी येथील तेरणा नदीपात्रामध्ये कोळी समाजाच्या वतीने विविध मागण्यांच्या संदर्भात मराठवाड्यातील आदिवासी कोळी समाजाच्या वतीने हे आंदोलन चालू आहे. आदिवासी कोळी समाजाच्या वतीने तेरणा नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आंदोलन तब्बल 8 तास सुरू असून या आंदोलनादरम्यान दोन आंदोलनकर्त्यांची प्रकृती देखील खालावलेली आहेत. त्यांना उपचारासाठी निलंगा येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. तब्बल 8 तास हे जलसमाधी आंदोलन केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आदिवासी कोळी समाजाच्या विविध मागण्या संदर्भात तेरणा नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्हाला जातीचे दाखले तात्काळ देऊन आश्वासित केल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून हटणार नाहोत, अशी या आंदोलनकर्त्याची मागणी आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण या क्षणाची पाहतो आहोत.
साठी आंदोलन करताय?
हे आंदोलन आमचं आमच्या हक्काच्या वैधता प्रमाणपत्रासाठी आणि हक्काच्या जातीच्या प्रमाणपत्रासाठी. माझा सरकारला इशारा आहे, माझ्या मुलाबाळांचं, आमच्या समाजाच्या जमातीच्या मुलाबाळांचं, महादेव कोळ्याच्या मुलाबाळांचं, आम्ही बालाघाटमध्ये राहतो. बालाघाटमध्ये राहणारा निजामकालीन गॅजेटमध्ये, ब्रिटिशकालीन गॅजेटमध्ये आमच्या नोंदी महादेव कोळी म्हणून असताना सुद्धा जाणीवपूर्वक आमच्यावर जाचं काठी लावून जातीचं प्रमाणपत्र दिलं जात नाही. बापाचं जातीचं प्रमाणपत्र असताना मुलाला जातीचं प्रमाणपत्र दिलं जात नाही. बापाची जात पडताळणी असताना मुलाला जात पडताळणी दिली जात नाही. आमच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेत. मागल्या काळामध्ये आंदोलन केलं आम्ही, त्यावेळेस आम्हाला देण्याचा प्रयत्न यावेळेस सरकारने केलेला आहे. आता आम्ही हे खपवून घेणार नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये आमच्या समाजाची ताकद आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच आम्ही तीन, एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमा, यांच्या फोटो पाण्यात आमच्या समाजाने बुडवलेले आहेत. तसंच येणाऱ्या विधानसभेमध्ये यांच्या प्रतिमा आणि यांचं सरकार पाडल्याशिवाय आमचा समाज.